आरोग्य विभागाने लक्ष देणं फार आवश्यक आहे. बघा, ऑक्सिजन सिलेंडरच्या किमती म्हणजे इथं जर 200 रुपये असेल तर तेच सिलेंडर 800 रुपयाने आज हॉस्पिटलला विकत घ्यावं लागतंय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. पुढे पाहूयात, नाशिकमधील हॉस्पिटलमध्ये रुग्णांसोबत भेदभाव करण्यात येतोय. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये हा भेदभाव करण्यात आलाय. ग्रामीण भागातील रुग्णांना दाखल करून घेण्यास चालढकल केली जाते. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील 1350 रुग्णांना ऑक्सिजनची गरज आहे आणि यातील फक्त 60 रुग्णांना सिव्हिल हॉस्पिटलनं जागा दिली आहे. जिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल करून घेण्यास नकार दिला जातोय. पालिकेच्या शहरी हॉस्पिटलमध्ये आणि हे हॉस्पिटल असतानाही ग्रामीण रुग्णांवरती हा अन्याय का केला जातोय असा प्रश्न जो आहे तो उपस्थित होतोय. प्रशांत, नवल वाटतं अशा सगळ्या परिस्थितीमध्ये खरं तर सगळ्यांना सांभाळून घेणं आणि सगळ्यांना समान उपचार मिळणं हा प्रत्येकाचा हक्क आहे. अशा वेळी ग्रामीण आणि शहरी हा भेदभाव कशासाठी?
येत्या दिवसामध्ये ही परिस्थिती अधिकाधिक बिकट होणार आहे.
प्रशांत?
विशाल, ही जी परिस्थिती आहे याच परिस्थितीमध्ये येत्या दिवसामध्ये खूप मोठी गडबड होण्याची शक्यता आहे, अशी एकंदरीत आपल्याला नक्की म्हणता येईल. आपल्याला माहिती आहे की जिल्हा सामान्य रुग्णालय म्हणजे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील प्रत्येक रुग्णाचं आशास्थान असतं, आणखी त्याच ठिकाणी या परिस्थितीला सामोरं जावं लागत आहे. आरोग्य यंत्रणा ग्रामीण भागातला कॉन्टॅक्ट ट्रेसिंग जरी असतं, रुग्ण जरी आणण्यात आले तरी ज्या पद्धतीने जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ऑक्सिजनची जी बेडची क्षमता केलेली आहे, रुग्णांना दाखल करून घेताना फक्त 60 ग्रामीण रुग्णांना आतापर्यंत दाखल करून घेण्यात आलं आहे. 1400 आजच्या तारखेला अत्यंत आवश्यक असलेले ऑक्सिजनचे रुग्ण आहेत, त्यांना 1350 रुग्णांना तातडीनं हलवण्यात सुद्धा आलेलं आहे. पण नाशिकमध्येच शहरा भागात पालिकेचे जे अनेक हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी असलेले रुग्ण सुद्धा सिव्हिलमध्ये दाखल होत आहे. दुसरी गोष्ट अशी की MVP म्हणून जे एक मेडिकल कॉलेजचं एक सेंटर आहे त्या ठिकाणी जर का सिव्हिलमधले रुग्ण शिफ्ट केले जे सिव्हिलच्या अंतर्गत आहे तर जिल्हा सामान्य रुग्णालयाचा खऱ्या अर्थानं फायदा हा ग्रामीण भागातील रुग्णांना मिळू शकतो. प्रचंड मोठा उद्रेक होईल अशी परिस्थिती आहे. आपल्याला माहिती आहे की जिल्ह्यात खासगी हॉस्पिटलला भरमसाठ बिल लागतं, आणखी त्याच ठिकाणी ऑक्सिजनचे तुटवडा आहे. पण जिल्हा सामान्य रुग्णालय असो का शासकीय रुग्णालय या ठिकाणी 20 KL 23 KL या क्षमतेच्या ऑक्सिजन टाक्या तयार करण्यात आलेल्या आहेत. ड्युरा सिलेंडरचे अनेक 27 त्या ठिकाणी पोहोचले आहेत. 945 जम्बो सिलेंडर दाखल जरी झाले असले तरीही योग्य ते उपचार रुग्णाला कमी किमतीत म्हणजे की आवश्यक त्या किमतीत मिळणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. खासगी हॉस्पिटलमध्ये जो रुग्ण उपचार घेऊ शकत नाही तो ग्रामीण भागातला गरीब गरजू हा रुग्ण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये येतो आणि त्याच ठिकाणी त्याला अशा प्रकारे परत फिरावं लागतंय. दाखल करून घ्यायला तयार नाहीये. सिव्हिल हॉस्पिटलचं नियोजन कोलमडलंय का? कशा प्रकारचं काम जिल्हा सामान्य रुग्णालय किंवा जिल्हा आरोग्य यंत्रणांच्या माध्यमातून केलं जात आहे यावर अनेक प्रश्न उपस्थित होत आहे. रुग्ण हा सवाल विचारताय की नेमकं आमचं चुकतंय कुठे, नेमकी टाळाटाळ का करताय, आम्ही नेमकी दाद मागायची तरी कोणाकडे? विशाल, हा प्रश्न आज गंभीर रूप धारण करतोय.
बरोबर.
येत्या काही दिवसात किंवा तातडीनं असा तोडगा काढला नाही तर हा प्रश्न आणि ही समस्या खूप मोठी होणार आहे एवढं निश्चित.
धन्यवाद प्रशांत या सगळ्या माहितीबद्दल. ग्रामीण शहरी असा भेदभाव करून चालणारच नाही रुग्णांच्या बाबतीत, प्रत्येकाला समान उपचार मिळणं फार आवश्यक आहे आणि आता सध्या नाशिकच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ते केलं जात आहे आणि या गोष्टीची दखल खुद्द जिल्हाधिकारी आणि इतर व्यवस्थेतल्या लोकांनी घेणं फार आवश्यक आहे, अन्यथा याचा उद्रेक होऊ शकतो. जाऊयात नांदेडमध्ये. नांदेडच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात लिक्विड ऑक्सिजनचा अधिक साठा करणं शक्य व्हावं यासाठी 20,000 किलोलीटर क्षमतेचा एक मोठा टँक मागवण्यात आलाय. 2 दिवसात त्याचा वापर सुरू होणं अपेक्षित आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयातही असाच एक मोठा टँक बसवण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी दिली आहे. त्यामुळे अर्थात सध्या ऑक्सिजनचा जो तुटवडा जाणवतो आहे तो खरं तर जाणवणार नाही. एकाच वेळी एका मोठ्या टँकमध्ये ऑक्सिजनचा साठा करून ठेवणं म्हणजे लिक्विड ऑक्सिजनचा साठा करून ठेवणं हे शक्य होणार आहे. साधारण याची जर कॅपॅसिटी आपण लक्षात घेतली, क्षमता, तर ती 20,000 किलो लिटर क्षमतेची आहे आणि हा टँक जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. 2 दिवसात त्याचा वापर सुरू होणार आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयात असाच एक मोठा टँक आता बसवण्यात येणार असल्याची माहिती आणि त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. पालकमंत्री अशोक चव्हाण यांनी याबद्दलची व्यवस्था केली आहे. बातमी आहे नाशिकमधनं. शिवसेनेच्या आक्रमक भूमिकेमुळे आता FDA ला दणका बसलाय. जिल्हाधिकाऱ्यांकडून FDAचे रेमडेसिवीर वितरणाचे अधिकार जे ते काढून घेण्यात आलेले आहेत. शहरात रेमडेसिवीर वितरणासाठी 2 विशेष अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात नियंत्रण कक्ष तयार करण्यात आलाय आणि या नियंत्रण कक्षातून आता रेमडेसिवीरचे जे इंजेक्शन्स आहेत ते वितरित केले जातील.
एखाद्या हॉस्पिटलला एवढ्या मोठ्या प्रमाणावर इंजेक्शन देणं हे चुकीचं आहे. जिल्हाधिकारी साहेबांनी त्यावर नियंत्रण मिळवावं आणि त्याच्यावरती कारवाई करावी. त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं की त्या हॉस्पिटलला आम्ही नोटीस काढलेली आहे आणि ते म्हणणं आल्यानंतर आम्ही त्याच्यावर कारवाई करू. परंतु दुसरा असा एक मुद्दा या ठिकाणी झाला की रेमडेसिवीर हा प्रत्येक पेशंटला गरज नाही म्हणून असं जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. परंतु रेमडेसिवीर हाच का गरज आहे? कारण महापालिका कार्यक्षेत्रामध्ये किंवा Nashik जिल्ह्यामध्ये पेशंटला बेड मिळत नाही आणि त्याची 2 दिवस बेड नाही मिळाला तर त्याचे ऑक्सिजन लेवल डाऊन होते आणि म्हणून मग त्याला रेमडेसिवीर लागतं आणि म्हणून रेमडेसिवीरची संख्या जास्त रुग्णांना द्यावी लागते.
राज्यात.